पाऊस पडला गाराचा, पाऊस पडला गाराचा. आपण सारे भाऊ भाऊ, आपण सारे भाऊ भाऊ, आपण सारे भाऊ भाऊ. पाऊस पडला गाराचा, पाऊस पडला गाराचा, पाऊस पडला गाराचा.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
सतीश सतीश राजगुरू आहे कार्यकर्ते.
बेईमानों का राज बदल दो.
अरे नीम का पत्ता कडवा है, अमित शाह भडवा है, नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह।
अरे बोल वंचिता, हल्ला बोल, बोल वंचिता, भड़वा है, भड़वा है. अमित शाह भड़वा है.
अरे पाऊस पडला गाराचा.
अमित शाह भड़वा.
अरे पाऊस पाऊस.
कायदा कोणी पण हातात घेऊ नका. कायदा कोणी आनंद, आनंद, कायदा हातात कायदा कोणी हातात घेऊ नका. आनंद, आनंद आणि राजगुरू, कायदा हातात घेऊ नका. हा नाही, कायदा हातात घेऊ नका. आनंद आणि राजगुरूला सांगा, आपल्याला कायद्याचं पालन करायचंय. खाली बसा पाहिजे तर. कल भी आंबेडकर, आज भी आंबेडकर और कल भी आंबेडकर. बोला, काय बोलाय बोलताय तुम्हाला काय?
जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आंबेडकरच.
बोल, हल्ला बोल.
फोटो काढू, फोटो काढू.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
उलट पकड, उलट.
विजय.
लाईव्ह स्टार्ट आहे, लाईव्ह.
जय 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 भीम,
जय भीम.
अरे सीना हमारा फौलाद है,
आंबेडकर की औलाद है.
अरे जय भीम के नारों से,
खून बहता तो बहने दो.
अरे जय भीम के नारों से,
खून बहता तो बहने दो.
अरे छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की, अरे बाबासाहेब जिंदाबाद, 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 बालासाहेब जिंदाबाद, अरे जय भीम के नारों पे, जय भीम के नारों पे,
आता आता घाला तर आता मी इकडे व्हीटी स्टेशनच्या समोर आहे आणि इकडे हळूहळू आंबेडकरी जनसमुदाय एकत्रित व्हायला लागलेला आहे. आणि हा जो विरोध आहे हा विरोध याच्यामुळे आहे की आपल्या देशाचं जे प्रमुख पद भूषवणारे गृहमंत्री यांनी ज्या पद्धतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकर आंबेडकर हे फॅशन झालेली आहे, या असं वक्तव्य केल्यामुळे त्यांना ही फॅशन नाही, आमचा पॅशन आहे, आमचा श्वास आहे, आमचा जीव आहे, हे दाखवण्यासाठी एवढे सगळे इथे लोक जमा झालेले आहेत. मी स्वतः एक क्रिमिनल वकील आहे आणि वकील असल्यामुळे मी माझं वकिलीचं काम आज पूर्ण करून मी माझाही निषेध इथे नोंदवण्यासाठी आलेली आहे. तर दादा, तुम्हाला काय बोलायचंय?
नाही, आजचा जो वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या आणि वतीने जो बाळासाहेबांनी आदेश दिला त्या आदेशाचं आपण पालन केलंय आणि या अमित शहाला याची जागा दाखवून देण्यासाठी हे सर्व इथे आलेले आहोत. आणि आणि आताच नाही, मागे पण किती वेळा त्यांनी बाबासाहेबांच्या बद्दल नको ते वक्तव्य केलेलं आहे. तर आजचं जे त्यांनी केलेलं वक्तव्य आहे त्याचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांचा राजीनामा ताबडतोब घ्यावा असे आम्ही सरकारला विनंती करतो.
तर हा निषेध ज्या फक्त बहुजन बहुजन वंचित आघाडीचाच नाही, इकडे बरेचसे आपल्या बाबासाहेबांना मानणारे काही सवर्णीय सुद्धा आलेली आहेत की जे बाबासाहेबांना मानतात. बाबासाहेबांनी जे आपल्या देशाचं संविधान, आत्मसन्मान, अभिमान जे आपल्याला भारताचं संविधान दिलेलं आहे त्या संविधानाला मानणारे संविधान सगळे संविधान प्रेमी विविध विविध संघटनेचे पक्षाचे लोक इथे येऊन एक आंदोलन ते करत आहेत. फक्त मी सर्व माझ्या परीने सगळ्या आंदोलनकारांना विनंती करते की कोणी कायद्याचं उल्लंघन करू नका, कायदा हातात घेऊ नका. बाबासाहेब आहेत ना आपला, आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला कायदा कशा पद्धतीने आपल्याला न्याय मिळवण्यासाठी वापरायचं हे सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं शांतता प्रिय हे आक्रोश आहे, आक्रोश घोषणांच्या माध्यमातून तर येणारच, परंतु त्याचा उद्रेक होऊ नये अशी काळजी आपण सर्वजण मिळून इथे घेत आहेत. बरेचसे कार्यकर्ते इथे कामही करत आहेत त्याच्यासाठी. तर हा निषेध नोंदवण्याचा कार्यक्रम इथे सुरू आहे. तर तुम्हाला काय वाटतं तेही तुम्ही सांगा. की मला एक सांगा की एक माथे फिरवणे परभणीमध्ये भारतीय संविधानाचा अपमान केला. मग हा दुसरा माथेफिरू जो की केंद्र शासनामध्ये एवढ्या मोठ्या पदावर असून त्यांनी अपमान केला. आता मला सांगा की जे परभणीमध्ये परभणीमध्ये जे संविधानाचा अपमान झाला तिकडे ॲट्रॉसिटी ऍक्ट लावलेला आहे, परंतु ह्या लोकांवर देशद्रोहाचा गुन्हा सुद्धा दाखल व्हायला पाहिजे. नुसता ॲट्रॉसिटी ऍक्ट लावून असं तुम्हाला दाखवायचंय का की ह्या विशिष्ट धर्माचाच विशिष्ट धर्मालाच सपोर्ट केलेला आहे? असं नाही. भारतीय संविधान हे प्रत्येक भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं आहे आणि भारतीय संविधानाचा अपमान हा प्रत्येक भारतीयाचा आहे. त्याच्यामुळे फक्त जे परभणीमध्ये झालं, परभणीमध्ये फक्त संविधानाची ज्या अपमान ज्याने केला, विटंबना ज्याने केली त्याच्यावरच ॲट्रॉसिटीचा ऍक्ट दाखल झाला, परंतु त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केलेला नाही. तर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. आणि पोलीस प्रशासनामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी ह्या अशा असंविधानिक जातीवादी पिळावळाला मदत केली त्या लोकांवर सुद्धा कडक कायदेशीर कारवाई करावी. अशाच प्रकारचं एक आंदोलन या प्रकारे याच्यातून हा सूर येत आहे. पोलीस प्रशासन सुद्धा इकडे आहे आणि जो आंबेडकरी चळवळीचा जो समाज आहे, आंबेडकरी आंबेडकरांना मानणारा आंबे आंबेडकरी समाज आहे तो उतरलेला आहे बघा. आणि तो आपला निधे आपला जो विरोध आहे अशा मा मानव मानवतेला काळीमा फासणारे आणि मनुवादी पिलावळाला ठेचण्यासाठी सगळे एकत्र एकत्र झालेले आहेत. आनंद कुठे?
अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष करो. बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे या तडीपारचं करायचं काय? बडव्याचं याचं करायचं काय? दुरी अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा. अरे पाऊस पडलाय गाडाचा, अमित शाह बाराचा. पाऊस पडलाय गाडाचा, अमित शाह शं- शंभराचा,
बाराचा, अमित शहा बाराचा, बाराचा, बारा जाऊ द्या, बारा लय झाले, बारा लय झाले हो.
शंभराचा, बाराच्या वर हो.
काशीद, एक मिनिट. काशीद बोला. राजगुरू.
आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे कृत्य, घाणेरडं कृत्य, देशाचा गृहमंत्री ज्याला लाज वाटायला पाहिजे, देशाचा देशाचा गृहमंत्री जो संविधानाची शपथ घेऊन गृहमंत्री झाला, ज्या महामानवाने या देशाचं संविधान लिहिलं आणि त्या महामानवाची ह्या हरामखोराला एलर्जी आहे.
काशीद, काशीद,
यालाच नव्हे तर संपूर्ण याच्या संघटन बीजेपी असेल, आर एस एस असेल, यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एलर्जी आहे, त्यांच्या समाजाची एलर्जी आहे. त्याच्यामुळे हे घाणेरडं कृत्य, ही पिलावळ, आर एस एसची पिलावळ ही वारंवार ही कृत्य करत राहतात आणि समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल, ज्या अर्थी समाजामध्ये दंगलीचं स्वरूप कसं तयार होईल, भारतामध्ये दंगल कशी होईल याचा हा प्रयत्न करत असतात. त्यामुळे या ठिकाणी या देशाचा गृहमंत्री हा हरामखोर हा अमित शाह याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. आज हा पहिला दिवस आहे निषेधाचा. जर यांनी देशाची माफी मागून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागून, संविधानाची माफी मागून जर राजीनामा नाही दिला तोपर्यंत हे आंदोलन तसंच चालू राहील, किंबहुना याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होईल.
जय भीम. तर हे चेंबूरचे अं, राजगुरू म्हणून आहेत आणि चेंबूरचा इकडे एक अं, हे पण आलेलं आहे बघा.
तर अशा प्रकारचा निषेधाचा कार्यक्रम इकडे होत आहे. भारताचं संविधान हे फक्त एका कुठल्या पक्षाचं, एका कुठल्या व्यक्तीचं नाहीये, तो पूर्ण ते पूर्ण भारताचं आहे. पर प्रत्येक भारतीयाला जो संविधानाचा वारंवार जो अपमान होतोय त्या अपमानाच्या बद्दल बोललं पाहिजे, व्यक्त व्हायला पाहिजे. हे आनंद जाधव आहेत. आनंद जाधव, जरा दोन शब्द बोला.
खरं तर आज हा सगळा जमावडा आहे हा बाबासाहेबांच्या बाबासाहेबांबद्दल जे अपमानास्पद शब्द अमित शहाने संसदेत वापरले त्याचा निषेध म्हणून वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि अमित शहाचा निषेध करतो.
आता हे जे बाबासाहेबांबद्दल आंबेडकर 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 बोलणं ही फॅशन झालेली आहे. तर मला असं वाटतं की अशा पद्धतीने जर त्याचा विरोध केला तर ते आंबेडकर आंबेडकरांचा जप करत बसतील, त्यांची बुद्धी.
माफी मिळणार नाहीये, कारण याच लोकांनी या देशाच्या संविधानाची वाट लावलेली आहे आणि आता या लोकांना या संविधानात देशामध्ये राज्य करून काही गरज नाहीये, त्यांनी पाय उतार व्हावा.
तर तुमच्या मागण्या काय आहेत? मागण्या
हो म्हणा ताई.
अमित
काय मरकावत? जय भीम, जय भीम.
अमित शहाने राजीनामा द्यावा ही आमची सगळ्यात पहिली मागणी आहे.
तर गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, जे संविधान विरोधी आहेत अशी यांची मागणी आहे. आणि ही मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही, मला वाटतं की हा निषेधाचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गोल दलितचा हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, गोल दलितचा हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, अनुशासन पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, फांसी लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, गोल दलितचा हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, अनुशासन पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे बाबासाहेब जिंदाबाद, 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 अरे बाबासाहेब जिंदाबाद, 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 अरे वंचित आघाडी जिंदाबाद, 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 अरे वंचित आघाडी जिंदाबाद, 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 अरे जय भीम के नारे पे, बहने दो, अरे जय भीम के नारे पे, अरे बाळासाहेब जिंदाबाद, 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 अरे वंचित आघाडी जिंदाबाद, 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 अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम, अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
माफी मागो, माफी मागो,
बीजेपी सरकार माफी मांगो,
माफी मागो, माफी मागो.
तर बघा की ना, ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत अ, गुन्हा दाखल झालेला आहे परभणीमध्ये, परंतु हा देशद्रोह आहे आणि देशद्रोहाचा सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. एक माथेफिरू परभणीमध्ये आहे, एक माथेफिरू केंद्र शासनामध्ये आहे. तर यांचा जो आंबेडकर विरोधी यांची मानसिकता आहे, जी अ, मानवता विरोधी जी यांची मानसिकता आहे, ही ठेचण्याची गरज नक्कीच आपल्या सर्वांची आहे आणि ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे.
अरे जय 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 जय, अरे जय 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 जय. पाऊस पडला जोराचा,
पडला गाराचा, पाऊस पडला गाराचा.
अरे जय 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 भीम.
आणि देशाची ताकद लक्षात ठेवा, जो पी I परभणी आणि त्याच्या पाठीमागं सारा सूत्रधार कोण आहे? आणि परभणीचा आमचा तो सूर्यवंशी, जो आमचा भीमसैनिक, जो आमचा पोलीस आर एस होता, त्याचा मृत्यू झालेला आहे. त्या लवकरात लवकर एक करोडची त्याला घरपट्टी दिली पाहिजे.
जय भीम, जय भीम.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परभणीच्या मॅटरमध्ये परभणीच्या मॅटरमध्ये मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. अखंड महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने हे आव्हान आहे की देवेंद्रांनी
लाईव्ह चालू आहे. हे दादापणे आहेत, अ, प- खूप चळवळीचे कार्यकर्ते आहेत. तर अ,
आज मुंबईच्या वतीने, बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने, सर्व पक्षीच्या वतीने, काँग्रेसच्या पक्षीने आज हा आंदोलन, हा अमित शाह जो हा भाडखाऊ, हा बीजेपी सरकारचा गृहमंत्री आहे, त्याच्या विरोधामध्ये करत आहेत. लवकरात लवकर केंद्र प्रशासनाने, राज्य सरकारने, केंद्र सरकारने लवकरात लवकर या अमित शेट अमित शहाची लवकरात लवकर हकालपट्टी करावी, अन्यथा आज मुंबईमधून ही सुरुवात झालेली आहे आणि मुंबई आणि महाराष्ट्र आणि देशभर हा आंदोलन करण्यात येईल. अमित शाह जिकडचा तडीपार होता, आज ह्या केंद्र सरकारने त्याला पुन्हा तडीपार करून त्याला पुन्हा पाठवला पाहिजे, एवढा माझा आजच्या वतीने आव्हान करतो. आणि काल परवा जी परभणीची जी हत्या, जे परभणीचं जे प्रकरण झालेलं आहे, माझं डायरेक्ट या गृह खात्याला डायरेक्ट आव्हान आहे की गृह खात्याने जे पोलीस प्रशासनाने जो काय जो पिया खरबडे म्हणून जो व्यक्ती होता तो व्यक्ती त्या भीमा कोरेगावच्या पण प्रकरणामध्ये तोच पी I होता. आणि आमचा अक्षय भालेराव नांदेडचा, त्याच्यावर जी हत्या झाली त्याच हत्यामध्ये हाच खरबडे पी I कसा का असू शकतो? आणि कालचा हा परभणीचा जो हत्याकांड झाला त्या परभणीमध्ये तोच पी I, तोच अशोक खरबडे. माझी या महाराष्ट्र केंद्राला, शासनाला विनंती आहे, त्या पी आयची तात्काळात निलंबी करण्यात यावी, अन्यथा आंबेडकरी जनता, आंबेडकरी कार्यकर्ता रस्त्यावरती घुसून तुमच्या विधान भवनामध्ये, तुमच्या विधान संसदेमध्ये घुसून तुम्हाला बसता येणार नाही, एवढा चेतावणी मी देतो. जय भीम, जय भीम.
हे चेंबूर चेंबूरमध्ये असतात, हे चेंबूरमध्ये, हे चेंबूरचे आहेत, चेंबूरमध्ये असतात आणि आंबेडकरी चळवळीचे खूप कार्यकर्ते आहेत आणि आम्ही सोबत बरोबर आंबेडकर चळवळीचं काम करतो. हा, काय बोललाय?
कशा?
हा, मी एकदम ठीक आहे. जय भीम. चांगलं बोललात.
अमित शाह तडीपार, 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 अमित शाह तडीपार, तडीपार, तडीपार. जय ओबीसी, जय भीम, जय भीम, जय भीम, जय मुस्लिम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय संविधान, जय भीम, जय भीम, जय भीम. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अंजलिताई आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेश भारतीय सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजात दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय संविधान, जय जय भीम, जय भीम, जय संविधान, जय जय भीम, जय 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 जय.
बघा, म्हणजे विशेष आहे की आक्रोश आहे, आक्रोश पण व्यक्त करत आहेत आणि आक्रोश व्यक्त करत असताना सुद्धा कायद्याचं पालन करत आहेत. म्हणजे कुठेही कुठल्याही प्रकारची अ, अ, कायदा मोडला जाणार नाही याची काळजी सुद्धा घेत आहेत. आणखीन पण अ, विरोध सुद्धा व्यक्त करत आहेत. तर या आंदोलनाचा एक अ, मी सुद्धा सहभागी आहे. तर आता मी सुद्धा माझं अ, बसून म्हणजे माझा वि- जो विरोध आहे तो नोंदवणार आहे. तर मी आता लाईव्ह बंद करते आणि अ, जर पुन्हा लाईव्ह कोणी आले, भाषण वगैरे कोणाचं काय असेल, प्रबोधन वगैरे केलं तर पुन्हा लाईव्ह येईल. बाय, जय भीम. कारण बघा, एक एक गोष्ट अशी आहे ना की आपण खातो तो घास आणि घेतो तो श्वासा जर बाबासाहेबांमुळे असेल तर इमाने इतबारे बाबासाहेबांना बद्दल जर कोणी असा अपशब्द वापरत असतील किंवा त्यांची टिंगल करत असतील, आज तसं पाहायला गेलं तर आंबेडकर आंबेडकर हे फॅशन आहे हे बोलून त्यांनी टिंगलच केलेली आहे. आणि ह्या गोष्टीचा जो आक्रोश आहे तो प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने व्यक्त होत आहे आणि व्यक्त व्हायला पण पाहिजे. जय भीम, जय भारत. जर वेळ पडलीच तर पुन्हा लाईव्ह येईल.